अदानी समूहाला आर्थिक अडचणीतून बाहेर काढण्यासाठी मोदी सरकारने भारतीय आयुर्विमा महामंडळाचा वापर केला. LICवर दबाव टाकून अदानींच्या कंपन्यांमध्ये 33,000 कोटी रुपये गुंतवण्यास भाग पडले आहे. एकीकडे अदानी समूहाला एवढी मोठी रक्कम दिली जात असताना सर्वसामान्य तरुण उद्योजकांना साधं लाखभर रुपयांचं कर्ज देखील दिलं जात नाही, याचा निषेध करण्यासाठी तसंच तरुणांनाही उद्योगासाठी भांडवली कर्ज द्यावं या मागणीसाठी डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांच्या मार्गदर्शनाखाली आज जिल्हाध्यक्ष मनोज प्रधान यांच्या नेतृत्वाखाली LIC कार्यालयाला धडक देण्यात आली. यावेळेस LIC अधिकाऱ्यांना निवेदन देऊन तरुण बेरोजगारांना व्यवसाय करण्यासाठी कर्ज द्यावं अशी मागणी देखील यावेळेस करण्यात आली. आज दुपारी 12 वाजण्याच्या सुमारास मोदी सरकार चोर है, मोदी सरकार हाय हाय अशा प्रकारची घोषणा या निमित्ताने देण्यात आल्या. यावेळेस बोलताना श्री मनोज प्रधान यांनी वॉशिंग्टन पोस्टने याबाबत वृत्त दिलं आहे. LICने आता 33,000 कोटी रुपयांची गुंतवणूक अडाणी समूहात केली आहे. त्यामुळे एकंदर गुंतवणूक 60,000 कोटींची झाली असल्याचं देखील सांगण्यात आलं आहे.
वॉशिंग्टन पोस्टने 2-3 दिवसापूर्वी एक ब्रेकिंग न्यूज केली, जेणेकरून भारतवासियांना कळलं की 32,000 कोटी, इनफॅक्ट 33,000 कोटी हे LICनी गुंतवलेले आहेत अदानी समूहामध्ये. आता LICनी आधी पण अदानी समूहात गुंतवले होते आणि आता 60,000 कोटीची गुंतवणूक झाली. माझं स्पेसिफिक म्हणणं आहे की आपण अदानींना पोर्ट्स दिले, विमानतळ दिली, रस्ते दिले आणि हे सगळं करायला धंद्यासाठी पैसे पण गव्हर्नमेंटच देते. LICनी पारदर्शकता ठेवावी. एका सामान्य कार्यकर्त्याला, एक सामान्य नागरिकाला जर लोन पाहिजे तर जे ड्यू डिलिजन्स जेवढं करतात तसं तुम्ही काय ड्यू डिलिजन्स केलं का? हिंडनबर्गचा रिपोर्ट आल्यानंतर खरंच त्रासात असताना हा पैसा दिला गेला. आणि तुम्ही विचार करा, जर अदानी हा देश सोडून पळून गेला तर 30 कोटी जे भारतीय नागरिक आहेत, ज्यांचे पैसे या LICकडे आहेत, त्यांचं काय वाटोळं होईल?
पद्धतीने या मोदी सरकारने अदानींना LICचे 33,000 कोटी देऊ केले, तरी अतिशय खूप निराळं असं आहे, कारण की लोकांचे पैसे तुम्ही लोकांना न विचारता तुम्ही डिरेक्टली अदानींना देताय. अमेरिकेच्या काही संस्थांनी, अमेरिकेच्या संस्थांनी, टोटल या सर्व देशातील संस्थांनी म्हणायला लागेल, फक्त अमेरिका घेऊन चालणार नाही, यांनी अदानीला पैसे देणं बंद केलं, अदानींना कर्ज देणं बंद केलं. त्यामुळे मोदी सरकारला कधी अक्कल येईल? कारण की मोदींनी तर अदानीला स्वतःचा जावई बनवून घेतला आहे, या सरकारचा जावई बनवून घेतला आहे. जे येईल ते अदानी, जे येईल ते अदानी. आता इतर एअरपोर्टपासून ते शैक्षणिक मंदिर ट्रस्ट ह्याच्यामध्ये पण अदानी घुसलेत. आज कुठलाही तुम्ही मोठ्या मंदिरांमध्ये गेला तर अदानीच तिथं वर्क करतात. त्यामुळे ज्या पद्धतीचं हे सरकार आपले पैसे, लोकांचे पैसे, नागरिकांचे पैसे हे अदानींच्या खिशात टाकतायत. म्हणजे या 33,000 कोटीमधनं LICचे पैसे, आपले पैसे, नागरिकांचे पैसे जर अदानी समूहाला कर्ज म्हणून देत असतील तर त्याची काहीतरी आकडेवारी 10-15% ही या मोदींच्या खिशात जाते.
भवानी ज्वेलर्स ठाणे, पारंपरिक आणि आधुनिक दागिन्यांचा अप्रतिम संगम. प्रत्येक स्त्रीची पहिली पसंती भवानी ज्वेलर्स ठाणे. नक्की भेट द्या.